नमस्कार शेतकरी बंधूंनो, 2024 साल चालू आहे आणि 2024मध्ये माझ्याकडे आफ्रिकन बोरच्या 8च शेळ्या आहेत आणि 8 शेळ्यांना चाऱ्याचं नियोजन फक्त 10 गुंठे हा मेथी घास केलेला आहे. तुम्ही मेथी घास बघू शकता, असा मेथी घास आहे. त्या बघा, हा मेथी घास केलेला आहे 10 गुंठे आणि ह्या 10 गुंठ्यात मी ना 8 आफ्रिकन बोरच्या शेळीचं शेळीपालन करतो. तर काय आलं, ह्या वर्षी मी 8 शेळ्यातून उत्पन्न किती कमवलेलं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. मला 8 शेळ्यांनी ना 8 दोन्ही 16 बोकड दिले ते आणि एक शेळी अशी तिने मला 3 बकरं दिले होते. तर त्या 16 बोकडमध्ये पण ती एक पाट आहे, म्हणजे 8 शेळ्यांनी मला 16 बोकड आणि एक पाट दिलेली आहे. तर तुम्ही फक्त शेळ्या बघू शकता एक एक. आता या बघा, एकदम क्वालिटीची आहे बघा, कंबराला हात आहे बघा, 2 हातामध्ये कंबर बसते एवढी शेळी आहे. आणि फक्त दुसऱ्या झोपेची आहे, दुसऱ्या झोपेची आहे. पहिल्या झोपेला मला हिने 2 बोकड दिले आणि बघा ही शेळी बघू शकता तुम्ही, आता ही तिसऱ्या झोपेची आहे. फक्त ताकदी पहा शेळ्यांवर, हिने मला 2 बोकड दिले, असे 2 आणि 2 4. आणि आफ्रिकन बोरच्या शेळ्या असल्यामुळे बघा तुम्ही फक्त क्वालिटी बघू शकता. हे बोकड याला फक्त 4.5 महिने झाले, काल परवाच वजन केलं, 28.5 किलो वजन आलेलं याचं बघा. आणि आता हा एक बोकड बघा, कुठे दूध पिळती, दूध काढती का हे बघा. बोरचं शेळीपालन असल्यामुळे हे बघा, हे कंबर बघू शकता, फक्त फक्त 4.5 महिन्याचा बोकड आहे. असं वरतून दाखवा यांना, फक्त 4.5 महिन्याचा बोकड आहे. हा पण 32.5 किलो भरलेला आहे. बघा मांस वगैरे बघू शकता, बघा क्वालिटी. आता त्या 2 शेळ्या झाल्या, 2 बे 2 4 बोकड. आणि हा बघा ही गावरान शेळी आहे, थोडी क्रॉस मध्ये आहे, हिने पण 2 बोकड दिले ते, म्हणजे असे 6 बोकड झाले 3 शेळ्यांचे. आणि शेतकरी बंधूंनो हे बघा इकडे या. शेतकरी बंधूंनो तुम्ही हा बघू शकता, आपण बेण्यासाठी बोकड ठेवलेला आहे. हा पट्ट्या फक्त 5.5 महिन्यात झालेला आहे. आणि फक्त हे बघा मारायचं पण शिकलेला आहे. आणि याचं वजन हे बघा दिसलं, आता हा कमीत कमी 36.5 ते 37.5 भरला होता एक 15 दिवसापूर्वी, आता 40 प्लस झालेला असेल. म्हणजे वस्तू छोटी दिसती पण वजन आहे आफ्रिकन बोरला. आता हे बघा ही शेळी पहा, आता ही तुम्हाला वाटते का ही चौथ्यांदा आहे, ही तिसऱ्यांदा जेव्हा होती तेव्हा हिने 2 बोकड दिलेले आहेत. तुम्ही फक्त वजन बघू शकता, वजन शेळीचं आलं लक्षात. आणि बघा इकडे आता हे बघा ही एक शेळी, हे बघा हिची थोडी तब्येत थोडी आता खराब झालेली आहे. 2 बोकड दिले ते हिने. आणि आफ्रिकन बोर असल्यामुळे हिची शिंग पहा कशी आहे त्या बघा, आले शिंग लक्षात. आणि बघा आता ही एक शेळी, ही एक तिसऱ्यांदा आहे, हिचे शिंग पहा आणि क्वालिटी पहा. फक्त 2 बकरं असताना आताच बकरं विकलेले आहे, तिने 2 बोकड दिले ते. आणि हे बघा ही आपली फेवरेट शेळी आहे, ह्या शेळीने 2 बोकड आणि एक पाट दिली होती. शेळीची फक्त क्वालिटी बघा, शेळीचं कंबर बघा, शेळीचं वजन बघा, बघा आलं लक्षात. आणि आता थोडं ह्या शेळीने पण 2 बोकड दिले ते, थोडी वयस्कर शेळी झाली, पण हिचे नख न काढल्यामुळे बघा आफ्रिकन बोरची ही एक थोडं परिस्थिती बिकट आहे, याचे नख काढावं लागतात, असे नख कटिंग करावं लागतं.
तर शेतकरी बंधूंनो, सांगायचं तुम्हाला एवढं तात्पर्य आहे, प्युअर आफ्रिकन बोर शेळीपालन केल्यामुळे मी कमी दिवसात अगदी 3 महिन्यात जे आपल्या आठ शेळ्यांना 8 दोन्ही 16 बोकड झालते आणि एक पाट झालती, तर ते 16 बोकड मी 10-10 हजार रुपयाला दिले होते. 3 महिन्यात 1,60,000 रुपये ते झाले. आणि तीच पाट जे 16 बोकड एका इथं सोने आमच्या घरापासनं गावापासनं एक 30 किलोमीटर अंतरावर सोने गाव आहे, तिथं एका शेतकऱ्याने नेलेले आहेत बोकड. कमीत कमी 3 वर्ष झालं तो शेतकरी माझ्याकडून जेवढे बोकड असू द्या, जेवढ्या पाट्या असू द्या, ते नेतात. आता मी तुम्हाला सांगतो ते कशामुळे नेतात आणि पुढं काय करतात. तर ह्या वर्षी त्यांनी माझ्याकडून 16 बोकड 1,60,000 रुपयाला नेले आणि एक जी पाट होती त्यांच्याच बरोबर ती 20,000 रुपयाला नेली. म्हणजे 1,60 आणि ते 20, 1,80,000 रुपये हा नफा मला शिल्लक राहिलेला आहे अगदी 10 गुंठ्यात. पण आता 10,000 रुपयाला बकरू इतक्या फास्ट कसं विकलं जातं? आता तुम्ही मला एक सांगा, त्याला एक वजन असतं आणि सगळ्यात जास्त ख्वाहिशी त्याची सांगतो मी तुम्हाला त्या बोकडाची. आफ्रिकन बोरचं बकरू जो बकरीदीचा बाजार असतो आपला वर्षातला, त्याच्यासाठी एकदम फेमस बकरू मानलं जातं. दिसायला चांगलं, क्वालिटी, वजनात ग्रीप आणि जसं खायला चविष्ट म्हणतो आपण प्युअर गावरानसारखंच. कारण की आफ्रिकन हे कसं काय असं बॉयलर वगैरे आपण असं म्हणतो, अशातली काय ही व्हरायटी नाही आफ्रिकन बोर. ही आफ्रिकन देशामधली व्हरायटी आहे की आपण भारत देशाने आपल्या इकडं विकसित केली आहे. इकडं पण शेळ्या पाळायला चालू केलेल्या आहेत. तर मी ह्या शेळ्या बऱ्याच दिवसाच्या आणल्या होत्या सांगली साताऱ्यावरनं. तुम्ही अगदी यूट्यूबला चौकशी करा, निमकर सीड्स, मी इथून शेळ्या आणल्या होत्या. अगदी 25 किलोची पाट 4,000 रुपये किलो प्रमाणे होत्या, त्याचे 1,30,000 रुपये होत्या एका पाठीचे, त्यावेळेस आणलं होतं मी. आणि एक बोकड आणला होता. तर तुम्हाला सांगतो, तर मी एकच पाट नव्हती आणली, ती 2 पाट्या आणल्या होत्या आणि एक बोकड आणला होता. त्यावेळेचा रेट तो होता, बोकड 2,000 रुपये किलो आणि मादी 4,000 रुपये किलो. तर मग हे माझ्याकडून बकरं तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, जे 16 बोकड नेले माझ्याकडून असे असे होते. तुम्हाला सांगतो, जर बाहेरचा जर व्यापारी असता ते बोकड अगदी 6-7 6,000 रुपये 7,000 रुपये सुद्धा देऊन गेला असता, त्यांना इतकं वजन होतं. पण मी त्यांना का बरं दिले 10,000 रुपयाला? त्यांनी मला 4,000 रुपये जास्त दिले. आणि विशेष म्हणजे ह्या वर्षी मला थोडी अडचण होती, नाही तर मी ते बकरं विकले नसते. त्याचं कारण असं, 16 बोकड जर मी एक वर्षभर सांभाळले असते, जसं 16 बोकड ह्या वर्षी झालते, बकरी ईदला 6 महिने टाईम होता, तर तो सहा महिन्यानंतर ते बकरी ईदला माझं 10,000 रुपयाला बोकड तर गेलंच असतं. पण ते एक वर्ष सोडता त्याच्या पुढचं जर वर्ष मी बकरी ईदसाठी बोकड सांभाळले असते तर शेतकरी बांधवांनो माझा एक एक बोकड 25,000 40,000 रुपये असा गेला असता. हे बघा, 25,000 रुपये, 40,000 रुपये शेळीची क्वालिटी बघा आणि बोकडं पण असेच तयार होतात ना, त्याच्यामुळे ईदला 25,000, 30,000, 40,000 रुपये कोणी देऊन जातं. पण मला या वर्षी थोडी अडचण होती आणि मी ते 16 बोकड 1,60,000 देऊन टाकले 10-10 हजार रुपयांनी. आणि ते बोकड त्यांनी काय घेतले हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर शेतकरी बांधवांनो, मी तो आज 8-15 दिवसांनी म्हणा, एक महिन्यानी म्हणा तिथं जाणार आहे त्यांच्या फॉर्मवर. गरीब शेतकरी आहेत, 2-1 एकर शेती असेल त्यांना, 2 एकरामध्ये त्यांनी 4-5 गाया केलेल्या आहेत, बाकीच्या शेळ्या केलेल्या आहेत. आणि त्यांना 2-3 वर्षापासून त्यांना अशी आयडिया आली की बुवा आपण हा व्यवसाय करू शकतो. तर ते फक्त बोकडाचा व्यवसाय करतात. माझे 10-12 बकरं घेऊन जातात वर्षाला आणि बाहेरून 10-20 बकरं आणतात. तर त्यांनी इतके बकरं पाळले, मोठे केले, पण जो रेट मिळाला नाही तो गेल्या वर्षी माझे जे 10-12 बोकड नेलते आणि ह्या वर्षी जे 16 बोकड नेले आणि एक पाट नेली, इतका बेस्ट रिझल्ट भेटला आहे त्यांना. त्याचं कारण असं, आपले बकरं त्यांच्या इथे गेले, घास खाल्ला, भरपूर झपाट्याने मोठे झाले. आणि त्यांनी तो मुंबईचा देवनार बाजार असतो, आता मी तर भरपूर बकरं विकले त्या देवनार बाजारामध्ये, पण जे माझे बकरं त्यांनी देवनार बाजारामध्ये विकले, अगदी गेल्या 3 वर्षापूर्वी मी जे 8 बोकड त्यांना दिलते त्याच्यातले 2 बोकड शेतकरी बंधूंनो 60,000 रुपये, 40,000 रुपये आणि त्याच्यातले 3 बोकड 35,000 रुपये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यातले 2 बोकड अगदी शेवटी 85-85 हजार रुपयाला 2 बोकड गेले. मग तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 वर्षात इतकी ग्रीप आहे. आणि आता ह्या वर्षी जे माझे 2024 मधनं त्यांनी 16 बोकड नेलेले आहे आणि एक पाट नेलेली आहे. तुम्ही बघा आता फक्त 2025 मध्ये एक वर्षाच्या नंतर आपण डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ आपल्या बोकडांचा मुंबईच्या देवनार बाजारामध्ये बनवणार आहोत त्यांच्यासोबत, की बुवा एका शेतकऱ्याने 1,60,000चे बकरं माझ्याकडून नेले, त्या शेतकऱ्याने पुढच्या वर्षी तेच बकरं मुंबईच्या देवनार बाजारामध्ये बकरी ईदसाठी किती हजार रुपयाला विकले. तर तुम्हाला त्याचा पण हिशोब सांगतो. त्यांनी माझ्यावर काय लय मोठा उपकार केला नाही, 16 बोकडाचे 1,60,000 रुपये देऊन अगदी 10,000 रुपयांनी किंमत योग्य होते, कारण की आफ्रिकन बोरचे बोकड आहे ते. आणि मी काय लय मोठी त्यांच्या उदय नाही केली की 10,000 रुपयाला बकरू विकलं, कारण की आता शेतकरी बंधूंना बघा, मी शेतकरी असल्यामुळे माझे लगेच जीभ घसरते दुसऱ्या साईडला. प्रत्येक गोष्टीत कष्ट आहे. कोंबडी पालन घ्या, इकडं कोंबडी पालन दाखवा त्यांना. अहो शेतकरी बंधूंनो, मला एक सांगा, आपण कष्ट करतोय, कोंबडी पालनामध्ये कष्ट आहे, शेळी पालनामध्ये कष्ट आहे, पण काय होतं बरं का, मी शेतकरी असल्यामुळे मला डायरेक्ट खरं बोलायची सवय आहे. जे जे आपलं इमानदारीनेच असतं समोरासमोर, प्रत्येक गोष्टीला कष्ट असतात. आणि हे बघा, मग असं होतं माझ्याकडून व्हिडिओ बनवताना माझं दुसरीकडे लक्ष जातं व्यवसायामध्ये, त्याच्यामुळं काही माहिती अपुरी राहत असेल तुम्हाला सांगण्यामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, मला एवढं सांगायचं होतं आज की बुवा 8 शेळ्या तुम्हाला दाखवल्या, घास दाखवला आपला, आणि असं असं आहे. तर मला एक सांगा तुम्ही, चला आपण व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. माझं थोडं आपलं जे माझी बुद्धी आहे थोडी भरकटत आहे की बुवा माहिती आपण नेमकं कशी काय सांगितली उलट सुलट. तर शेतकरी बांधवांनो, चला कमेंटमध्ये सांगा काय माहिती नेमकं सांगायची राहिली चुकून. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.